विशेष म्हणजे उद्या सकाळी पहाटे चार वाजता देवांची आंघोळ झाल्यानंतर जी नवीन जोडपी आहेत ती नवीन जोडपी या ठिकाणी समोरील कुंडामध्ये आंघोळ करतात आणि आपल्या नवीन जीवनाची सुरुवात, आपल्या भावी जीवनाची अतिशय चांगल्या पद्धतीनं करत असतात.
नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर महाशिवरात्रीचे तुमका सगळ्यांका माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री दिवशी आंबोलीमधील हिरण्यकेशी येथे खूप मोठी यात्रा भरता आणि तेव्हा फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर गोवा, कर्नाटक या भागातील पण भाविक येतात दर्शनाक. तर आता आपण थोड्याच वेळात हिरण्यकेशीक जातलो, दर्शन घेऊ. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. मामाच्या घराकडनं थोडंसं खालती इल्यावरती हय ठेंगरो देवा आणि होळीमध्ये हय होळी पोजयतले. ठेंगरो देव मी तुमका दाखयते, कारण मी लहानपणी हय इल्यानंतर रडूक सुरुवात करी आणि नंतर मग परत घराक जाऊया म्हणून. तर ठेंगऱ्या देवाकडे नेतोय तुमका आणि आपण पाय पडूया. तर या बाजूक बघू शकता हय मूर्ती दिसतात. तर ह्या ठेंगरे देवाचा मंदिर छोटासा. तर मित्रांनो, आता आम्ही हिरण्यकेशीक पोचलो आणि थोड्याच वेळात दर्शन घेऊया. बघ कोणती ती घेतलं
कोणते पण बघ ना छोटे.
ते बघ, माका नाही माहिती त्याच्यातलं काय.
हे पाहिजे.
Ask him how much. बरे असतं ना,
हा.
घेतोय
कुठचं?
घेऊ जातो का पण?
हे काय? ती घे, ती घे, वरची घे.
अगं असली घे, असली घे.
असली नको मला.
हां, काय पाहिजे?
ती हाय वाजवणार.
हे पाहिजे.
हा, हे काहीतरी युनिक दिसतंय ना. एकदा वाजवून
पाहिजे ना, पाहिजे ना, पाहिजे ना.
ही प्लॅस्टिकची आहे वाटतं, त्याच्यापेक्षा ती घे ना, चांगली घे ना.
फुकून बघा, फुकून बघा, पाहिजे बघा.
कसं वाजवतो? कुठना नाही. काहीतरी युनिक आहे. घेऊ का? कितीला आहे?
पन्नास
आणि हे कितीला आहे?
व पन्नास.
हे कसं वाजवायचं?
बाजून बघा.
बाबू असलीच घे, अशी चांगली.
अरे असं काहीतरी ते नाही वाजवणार. काय पाहिजे? घेणार आहेस तर घे.
वाजवणारे भरपूर आहेत, घे तू.
हे मला माझ्या पोरांना हे पण हे पण भारी आहे ग.
हे घ्या.
दांडीच लावणार चालता हा.
बघ वाजवून बघ. ता बेटर हा जुना, पहिलाच बेटर अरे, पहिलाच घे.
हे चांगला.
हम्म, याच चांगलं,
हम्म.
हे पाहिजे पोपट आहे.
याच बराच.
बेलाची पानं ना.
हिरण्यकेशी या पवित्र तीर्थक्षेत्री महाशिवरात्री निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे आंबोली ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत प्राप्त झालेले आहे. धन्यवाद.
तर आता आपण गुहेमध्ये जाऊया.
माझं नाव लक्ष्मण गावडे. तर या ठिकाणी आज आमच्या हिरण्यकेशी या पवित्र तीर्थक्षेत्री महाशिवरात्रीच्या निमित्तानं सकाळपासूनच या ठिकाणी भाविक भक्तांची, शिवभक्तांची या ठिकाणी रीघ लागलेली आहे. आपण पाहत असाल की ज्या ज्या ठिकाणी जे शिवाची मंदिरं आहेत की शिवाला असं डोंगराळ भागामध्ये शांत ठिकाणी राहणं आवडतं आणि त्याच प्रकारे आमच्या या आंबोलीमध्ये या ठिकाणी श्री हिरण्यकेशी हे तीर पवित्र तीर्थक्षेत्र आहे. तर आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी सकाळी नऊ वाजता आमच्या गावातील प्रमुख ग्रामस्थ असतील, मानकरी असतील, गावकरी मंडळी असतील आणि सर्व वाजत गाजत या ठिकाणी पालखीचं आगमन माऊली मंदिर येथून या ठिकाणी या ठिकाणी झालेलं आहे. आणि सकाळी आठ वाजल्यापासूनच भाविकांची एवढी गर्दी आहे आणि अतिशय नियोजनबद्धपणे या ठिकाणी हा जो महाशिवरात्रीचा सोहळा आहे तो सुरू आहे. आणि नारळ वाढवणे, या ठिकाणी नवस बोलणे, त्याच्यानंतर शिवलिंगावर अभिषेक करणे असे या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. त्यानंतर सकाळी ज्याने ज्याने आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून पूजा बोलली होती, सत्यनारायणाची महापूजेचं पण आयोजन करण्यात आलेलं होतं. यानंतर दिवसभरामध्ये या ठिकाणी जी लोकं असतील या ठिकाणी या पवित्र तीर्थक्षेत्री आंघोळ करतात. आणि विशेष म्हणजे उद्या सकाळी पहाटे चार वाजता देवांची आंघोळ झाल्यानंतर जी नवीन जोडपी आहेत ती नवीन जोडपी या ठिकाणी समोरील कुंडामध्ये आंघोळ करतात आणि आपल्या नवीन जीवनाची सुरुवात आपल्या भावी जीवनाची अतिशय चांगल्या पद्धतीनं करत असतात. आणि ही जी हिरण्यकेशी देवी आहे, आपण पाहत असाल की असं समजलं जातं की ती सात कुंड आहेत, सात तळे आहेत. आपण फक्त त्या दोन तळ्यापर्यंत जाऊ शकतो आणि आपल्याला या गुहेमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसेल की या ठिकाणी खाली वाकून जावं लागतं. अतिशय ही पुरातनकालीन गुहा आहे आणि त्या बाजूनेच हिरण्यकेशी नदीचा उगम झालेला आहे आणि नदी वाहत वाहत ही रागेश्वरला जाते आणि राघवेश्वरून ती आजरा रामतीर्थवरून ती ही नदी कर्नाटकामध्ये जाते. अशी ही पवित्र अशी हिरण्यकेशी नदी आणि या ठिकाणी आता गेल्या वर्षीच या ठिकाणी आमच्या या हिरण्यकेशी या तीर्थक्षेत्री हिरण्यकेशी देवी, त्याच्यानंतर या ठिकाणी शिवलिंग शिवपिंडी आहे, तसंच या ठिकाणी श्री गणेशांची मूर्ती, या ठिकाणी श्री दत्तांची मूर्ती, तर या हा जो प्राण पुनर्प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न झालेला आहे आणि अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. आपण पाहत असाल की अतिशय नियोजनबद्ध चांगल्या पद्धतीनं हा जो शिवरात्रीचा सोहळा आहे तो सुरू आहे. धन्यवाद.
मी गुणाजी कोटू गावडे, राहणार आंबोली फौजदारवाडी. या आंबोलीच्या श्री क्षेत्र हिरण्यकेशी येथे जमा झालेल्या सर्व भक्तांचे, सर्व शिवभक्तांचे आम्ही आंबोली ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. दरवर्षी हा सोहळा, हे शिवरात्रीचं जे उत्सव आहे तो ज्या उत्साहाने साजरा केला जातो त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने यंदा उत्साह दिसत आहे. भाविकांची सकाळपासूनच प्रचंड गर्दी झालेली आहे. भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत.
लोकांची नवस फेडणे, नवस बोलणे इत्यादी जे धार्मिक विधी आहेत त्या प्र त्या चालू आहेत. कालपासूनच द्या देवाच्या विविध वि विधी केल्यानंतर, धार्मिक विधी केल्यानंतर श्री सत्यनारायणाची पूजा आणि श्री महा महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम झालेला आहे. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आज रात्री देवाची आंघोळ झाल्यानंतर जे नवीन लग्न झालेले जोडपी ती इथे ह्या पवित्र कुंडामध्ये आंघोळ करणार आहे आणि त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात खूप चांगल्या प्रकारे हो, त्यांचे जो संसार आहे तो चांगल्या प्रकारे हो याच्यासाठी ते देवाकडे मागणी मागतात आणि देवी त्यांची मागणी पूर्ण करते अशी एक लोकांची धारणा आहे आणि ती लोकांना त्याचा अनुभव पण आलेला आहे. या नदीचा उगम इथे जे ह्या गुहेमध्ये सात कुंड आहेत तिथून झालेला आहे. सध्या त्या सात कुंडापर्यंत आतमध्ये जाता येता येत नाही, पण दोन कुंडापर्यंत सहज जाता येतं आणि ही नदी पुढे जाऊन आजरा मार्गे कोल्हापूर आणि पंचगंगेला मिळते. अशा या नदीचे पवित्र नदी आहे आणि सकाळपासूनच या पवित्र क्षणी खूपच असं धार्मिक असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही परत एकदा आमच्या सर्व बांधवांच्या वतीने आणि आंबोलीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने इथे जमलेल्या सर्व शिवभक्तांचे, सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करत आहोत. धन्यवाद.
श्रीफळ आणि पुष्प देऊन माझे स्वागत केल्याबद्दल ग्रामस्थांचे खूप खूप धन्यवाद.
त्या ठिकाणी धुकट होत आहे.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.